kisan प्रदर्शनाला ज्या पद्धतीने सामान्य शेतकरी मोठ्या प्रमाणात भेटी देतात, त्यासोबत मान्यवर व्यक्ती देखील या kisan प्रदर्शनामध्ये येऊन शेतकऱ्यांना कोणती माहिती मिळेल आणि त्यांना त्यांच्या शेतीमध्ये कशी उपयोगी ठरेल या दृष्टिकोनातून देखील पाहणी करतात. माझ्यासोबत आज Pusad चे माजी आमदार विजय पाटील आहेत. त्यांनी देखील kisan प्रदर्शनाला भेट दिली आहे. या kisan प्रदर्शनामध्ये शेतकऱ्यांसाठी काय उपयुक्त माहिती मिळू शकते आणि त्यांना त्यांच्या शेतीमध्ये त्याचा कसा फायदा होऊ शकतो हे आपण त्यांना विचारूयात. नमस्कार साहेब, मला सांगा, तुम्ही ह्या kisan प्रदर्शनाला भेट दिली, तुम्ही हे सगळं kisan प्रदर्शन पाहिलं, शेतकऱ्यांच्या दृष्टीने हे कसं उपयुक्त आहे, काय सांगाल आम्हाला?
नाही, kisan प्रदर्शन फार छान आहे, पण या प्रदर्शनामध्ये ज्या अनेक नवीन नवीन टेक्नॉलॉजी आणि नवीन टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून नवीन मशिनरीज, ड्रीप इरिगेशनच्या नवीन नवीन सुविधा, नवीन विद्राव्य खतं, नवीन औषधी, ह्या ज्या नवीन बियाणं ह्या शेतकऱ्यांना पाहायला मिळालं. त्याचा उपयोग शेतकऱ्यांना समजून घेऊन आपल्या शेतामध्ये करून घ्यावयाचा आहे. त्या दृष्टीनं ह्या सगळ्याच गोष्टी काही शेतकऱ्यांना आपल्या शेतामध्ये करणं एकदम शक्य होणार नाही. तेव्हा या सगळ्या गोष्टीमधून आपल्या शेतामध्ये आपल्या शेतीला कुठली गोष्ट सूट होऊ शकेल, आपल्या शेतीच्या मगदुराप्रमाणे कुठलं बियाणं आपल्याला जमिनीमध्ये आपण घेऊ शकू, कुठलं बियाणं, कुठली फळबाग ही आपल्या शेतीमध्ये आपल्या विभागामध्ये आपल्याला घेता येऊ शकेल, त्याचं मार्केटिंग आपल्याला चांगल्या पद्धतीनं करता येईल आणि त्याचा चांगला अभ्यास करून आपण चांगलं तंत्रज्ञान त्याचा अभ्यास त्याचा आपल्याला झाला असेल, शेजारीच्या शेतकऱ्याचा आपल्याला अनुभव आपल्याला उपयोगी पडू शकेल. ते या प्रदर्शनाचा उपयोग त्या दृष्टीनं शेतकऱ्यांनी करून घ्यावा.
आता मला एक सांगा की ह्या kisan प्रदर्शनामध्ये आपण पाहिलं की अनेक शेतकरी येऊन भेटी देतात, परंतु त्यांच्या दृष्टिकोनात अल्पभूधारक मुख्यतः या शेतकऱ्यांच्या दृष्टीने काय इथे उपयोगी आहे आणि त्यांना खरंच या गोष्टी घेता येऊ शकतील का?
मला दुर्दैवानं या प्रश्नाचं उत्तर नाही असं द्यावं लागेल, कारण अल्पभूधारक शेतकरी म्हटला की तो 5 एकरच्या आतमधला शेतकरी आणि दुर्दैवानं याच्यामध्ये फार मोठ्या शेतकऱ्यांची संख्या ही कोरडवाहू शेतकरी अशी आहे की ज्याच्याकडे पाण्याची उपलब्धता नाही आणि इथं असलेलं तंत्रज्ञान हे त्या शेतकऱ्याच्या शेतीवर वापरलं जाऊ शकत नाही आणि त्या दृष्टीनं काही प्रयत्न झाले नाहीत असं नाही, परंतु आज तरी या शेततंत्र प्रदर्शनामध्ये त्या शेतकऱ्याच्या शेतीवर वापरता येण्यासारखं तंत्रज्ञान मला तरी या प्रदर्शनामध्ये पाहायला मिळालं नाही.
तुम्ही एक राजकीय विश्लेषक पण आहात, तुम्ही माजी आमदार आहात. मला सांगा की शासकीय पातळीवर ह्या दृष्टिकोनातून काही प्रयत्न व्हायला हवेत का?
प्रयत्न चालू आहे, परंतु ते प्रयत्न आज अपुरे पडत आहेत.
आज मला सांगा, या kisan प्रदर्शनाच्या अनुषंगाने आपण शेतकऱ्यांना अजून काय देऊ शकू का भविष्यात आणि शेतकऱ्यांनी या नैसर्गिक संकटावर आणि बाकीच्याही गोष्टींवर कशी मात करायला हवी?
नाही, शेतकरी आपल्या पद्धतीनं आपल्या आपल्या संसाराचा गाडा चालवण्यासाठी आपल्या परीनं निश्चितच मात करतो आहे. त्याला निसर्गाची साथ आणि सरकारची साथ त्याला या प्रयत्नामध्ये पाहिजे आहे, एवढंच मी या प्रसंगी म्हणू शकेल.